मराठा, मराठा, मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आज आपल्या रुपूर गावामध्ये shasan aplya dari या कार्यक्रमाअंतर्गत शासनानं पाठवलेल्या ज्या दोन बस होत्या, तर जोपर्यंत आरक्षण आहे तोपर्यंत शासनाचा कोणत्याही कार्यक्रमाला कोणच सहभागी व्हायचं नाही. लोकसभा असो, विधानसभा असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, सगळ्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून गावांना सर्व समाजांना असं सहकार्य केलं तर आरक्षण मिळायला कोणतंच अवघड नाही. फक्त हे शासनाच्या मनात खोट आहे म्हणून आपल्याला झुलवत आहे. जरांगे पाटील आता आपल्या जवळ येणार आहेत, त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन आपल्या परिसरातली ताकद दाखवू. वाटल्यास 900 एकरचा कार्यक्रम ठेवला तिथं मुलाबाळासकट जाऊ, पण कार्यक्रम साजरा करू. जोपर्यंत
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.